हॅलो नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ कारली व दोडकी या पिकावर होणार आहे मित्रांनो. या पिकाची संपूर्ण माहिती मी देणार आहे. लागवडीपासून काढणीपर्यंत मी सर्व माहिती देणार आहे. त्या पिकासाठी पूर्व मशागत, त्यासाठी हंगाम कोणता पाहिजे, कारले व दोडके या पिकांचे कोणकोणते वाण आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत मित्रांनो. खते व पाणी व्यवस्थापन हे पण बघणार आहोत. त्यावरती पडणारे कीड व रोग याविषयी पण माहिती घेणार आहोत आणि काढणी व आणि उत्पादन या सर्व प्रकारची आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहेत मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कारली व दोडका यासारख्या वेलभाज्यांना मांडव बांबू इत्यादी प्रकारचा आधार द्यावा लागतो मित्रांनो. कारली व दोडका यांच्या वाढीची सवय व मशागतीची सूत्रे जवळजवळ सारखीच आहेत. महाराष्ट्रामध्ये कारल्याखाली अंदाजे चारशे त्रेपन्न हेक्टर क्षेत्र असून दोडका या पिकाखाली एक हजार एकशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्र आहे. कारल्याला परदेशात व मोठ्या शहरात तर दोडक्याला स्थानिक बाजारपेठेत नेहमीच मागणी असते. दोडका व कारले यासाठी लागणारे हवामान. या दोन्ही पिकांची पावसाळी व उन्हाळी हंगामात लागवड करतात. कारल्यास उष्ण व दमट हवामान तर दोडक्यास समशीतोष्ण व दमट हवामान मानवते. दोडका थोडीशी थंडी सहन करू शकतो, मात्र कारल्याच्या वेलीवर थंडीचा परिणाम होतो. कारले व दोडके यांसाठी लागणारी पूर्व मशागत व लागवड. जमिनीची उभी आडवी नांगरट करून तणांचे व गवतांचे तुकडे वेचून शेत स्वच्छ करावे. तदनंतर प्रति हेक्टरी शंभर ते दीडशे क्विंटल शेत शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकावे. कुळवणी करून खत जमिनीत चांगले मिसळावे. कारल्याची लागवडीसाठी दोन ओळींत एक पॉईंट पाच ते दोन मीटर व दोन वेलीतील अंतर साठ सेंटीमीटर ठेवावे. दोडक्यासाठी दोन ओळींतील अंतर दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच मीटर व दोन वेलीतील अंतर ऐंशी ते एकशे वीस सेंटीमीटर अंतर ठेवावे. प्रत्येक ठिकाणी दोन ते तीन बिया लावतात. दोन्ही पिकात बियांची टोकन ओलसर जमिनीतच करावी. बिया वरंब्याच्या बगलेत टोकाव्यात. उगवण होईपर्यंत पाणी जास्तीत जास्त द्यावे. कारले व दोडके यांसाठी लागणारा हंगाम. कारल्याची लागवड उन्हाळी पिकासाठी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात करतात. उशिरात उशिरा मार्चमध्ये सुद्धा लागवड करतात. खरीपाची लागवड जून जुलै महिन्यात करतात. तर दोडके हा कमी दिवसात येणारा असल्यामुळे त्याची लागवड कारल्यापेक्षा पंधरा ते वीस दिवसांनी उशिरा केली तरीही चालते. कारले या पिकाचे वाणांचे प्रकार.
कोइंबतूर लॉग या जातीची फळे पांढरी व लाल असतात. या जातीची लागवड महाराष्ट्रात पावसाळी हंगामात होते. कारले पिकाचे दुसरे वाण अर्का हरित. या जातीची फळे आकर्षक, लहान, मध्यम भागी फुगीर, हिरवीगार असतात. फळांमध्ये बियांचे प्रमाण कमी असते. कारले या पिकाचे तिसरे वाण पुसादो मोसमी. या जातीचे फळ वजनदार व लांब व हिरवे असते. ही जात दोन्ही हंगामात योग्य आहे. पंचावन्न दिवसात फळे काढणीस सुरुवात होते. कारले या पिकाची चौथी वाण पुसा विशेष. ही जात उन्हाळी हंगामासाठी योग्य असून नदीकाठच्या लागवडीस योग्य आहे. याशिवाय विद्यापीठाने विकसित केलेल्या selection four, selection five, selection six तसेच कोकण तारा, फुलेग्रीन गोल्ड, अर्काहरित, हिरकणी या जातीची सुद्धा लागवड योग्य आहे. आता आपण दुसरे पीक जे दोडका आहे त्याचे वाण बघणार आहोत. दोडका या पिकाचं पहिलं वाण आहे पुसा नसदार. या जातीची फळे एकसारखी लांब व हिरवट रंगाची असतात. या जातीस साठ दिवसांनी फुले येतात. प्रत्येक वेलीस पंधरा ते वीस फळे लागतात. दोडका जातीचे दुसरे वाण म्हणजे को वन. ही हिरवी जात असून फळे साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर लांबीची असतात. प्रत्येक वेलीस चार ते पाच किलो फळे लागतात. याशिवाय पुसा चिकनी कोण हरिता, फुले सुचेता तसेच स्थानिक जाती लागवड योग्य आहेत. दोडका व कारले बियांचे प्रमाण. कारल्यासाठी हेक्टरी पाच ते सहा किलो बियाणे लागते. बियाणे पंचवीस ते पन्नास P P M G A किंवा चाळीस P P M N A A च्या द्रावणात बुडवून नंतर प्रति किलो बियाण्यास तीन ते चार ग्रॅम कार्बोनडॅक्झिम लावून नंतर लागवड करावी. दोडक्यासाठी हेक्टरी तीन ते चार किलोग्रॅम बियाणे लागतात. मित्रांनो, शेतीची मोजमापणी हेक्टरी याविषयी माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तर हेक्टरी म्हणजे काय, एका गुंठ्यात किती चौरस फूट असतात, ते आरचे गुंठ्यामध्ये रूपांतर, हे सर्व माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. जर तुम्हाला याविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ताच्या या डिजिटल युगामध्ये एक ॲप्लिकेशनही आहे, तुम्ही त्या ॲप्लिकेशनद्वारे तुमचं संपूर्ण शेतीची मोजमापणी करू शकता मित्रांनो. पूर्ण आहे तशीच्या तशी ती मोजमापणी योग्य रीतीने ते ॲप्लिकेशन देते. तुम्हाला जर त्या ॲप्लिकेशनची माहिती पाहिजे असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल नक्की मित्रांनो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, जर तुम्हाला त्या ॲप्लिकेशनची माहिती पाहिजे असेल तर. कारले व दोडके यासाठी लागणारे खते व पाणी व्यवस्थापन. कारले पिकासाठी प्रति हेक्टरी वीस किलो नत्र, तीस किलो स्फुरद व तीस किलो पालाश लागणीच्या वेळी द्यावे व नत्राचा दुसरा हप्ता वीस किलो या प्रमाणात फुले दिसण्याच्या वेळी द्यावा. तसेच दोडका पिकासाठी प्रति हेक्टरी वीस ते तीस किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद व पंचवीस किलो पालाश लागवडीच्या वेळी द्यावे व नत्राचा पंचवीस ते तीस किलोचा दुसरा हप्ता एक महिन्याने द्यावा. मित्रांनो, तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश हे काय आहे हे जर माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याची माहिती तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करीन. कारले व दोडके यावर पडणाऱ्या रोग व आणि कीड. रोग या पिकांवर प्रामुख्याने केवडा व भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी डिनोकॅप एक मिली तर एक लिटर पाण्यातून फवारायचे. तसेच केवडा या रोगाच्या नियंत्रणासाठी डायथेन झेड अठ्याहत्तर हेक्टरी औषध दहा ग्रॅम दहा लिटर पाण्यातून फवारावे. कीड या पिकांवर प्रामुख्याने तांबडे भुंगिरे, फळमाशी व मावा या किडांचा प्रादुर्भाव होतो. पाने खाणारी अळीच्या नियंत्रणासाठी ट्रायऑक्झोफॉस दोन मिली प्रति लिटर पाण्यातून फवारावे. फळमाशीच्या नियंत्रणासाठी मेलॅथिऑन दोन मिली प्रति लिटर पाण्यातून फवारावे. कारले व दोडका या पिकाची काढणी व उत्पादन. लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी फुलावर येतो. पूर्ण वाढलेली पण कोवळी फळे काढावीत. नखाने हळूच दाबल्यावर रोंड पडतो, ती फळे कोवळी समजावीत. दोडक्याचे हेक्टरी शंभर ते दीडशे क्विंटल उत्पादन मिळते. कारल्याची फळे कोवळी असतानाच काढावीत. कारल्याचे हेक्टरी शंभर ते दीडशे क्विंटल उत्पादन येते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोडका व कारली या पिकाची मी संपूर्ण माहिती दिली आहे. लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण माहिती दिली आहे. कीड पडल्यानंतर किंवा रोग पडल्यानंतर कोणती फवारणी करावी किंवा त्यासाठी काय काय करावे हे सर्व माहिती दिली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.